सह्यभूमी म्हणजे गडकिल्ल्यांची भूमी. इथल्या प्रत्येक आणि प्रत्येक किल्ल्याने मराठ्यांचा ज्वलंत इतिहास पाहिला आहे आणि घडविला सुद्धा आहे. इथल्या प्रत्येक किल्ल्यावर स्वराज्य रक्षणासाठी झुंजणाऱ्या मावळ्यांचे रक्त सांडले आहे. आजही या गडकिल्ल्यांना आपण भेट दिली तर ते मानवी पराक्रमाच्या अचाट साहसी कथा आपल्याला सांगतील. वीर मुरारबाजीची कथा ही त्यापैकीच एक. ज्याचा रणावेश पाहून शत्रूने तोंडात बोटे घालून असा शिपाई खुदाने पैदा केला असे उद्गार काढले, तो वीर म्हणजे मुरारबाजी. या मुरारबाजीच्या अचाट शौर्याच्या, त्याग त्यागाची, निष्ठेची, बलिदानाची कथा आजही अभिमानाने सांगणारा गड म्हणजे किल्ले पुरंदर. स्वराज्यातील कोणत्याही गडाने पाहिली नसेल अशी अटीतटीची झुंज या पुरंदरगडाने पाहिली. पुणे अथवा सासवड मार्गे गडपायथ्याचे नारायणपूर गाव गाठावे लागते. नारायणपूर गावात पोचताच दोन डोंगरशृंग आकाशात झेपावलेले दिसतात. यात उजवीकडे असलेले डोंगरशृंग म्हणजे किल्ले पुरंदर, तर डावीकडे असलेले डोंगरशृंग म्हणजे किल्ले वज्रगड. किल्ल्यासमीप एखादा डोंगर असू नये, असल्यास सुरुंग लावून उद्ध्वस्त करावा वा तटबुरुज बांधून मूळ किल्ल्याच्या आहारी आणावा. या दुर्गबांधणीतील नियमाने पुरंदर शेजारी वज्रगड किल्ला बांधला गेला. पुरंदर म्हणजे इंद्रवज्र हे इंद्राचे प्रमुख अस्त्र असल्याने बाजूला बांधण्यात आलेल्या किल्ल्याला वज्रगड हे नाव देण्यात आले. लष्करीदृष्ट्या वज्रगड हा पुरंदर एवढाच तुल्यबळ आहे. केवळ भैरवखिंडीमुळे ते जोड किल्ले एकमेकांपासून विभक्त झाले आहे. वज्रगड हे पुरंदरचे नाक आहे. ज्याच्या हातात वज्रगड त्याच्याकडे पुरंदर असे इतिहास काळात समीकरण होते. नारायणपूर गावातील दत्त मंदिर प्रसिद्ध असल्याने या गावात भक्तांचा कायमच वर्दळ असते. ज्या दत्त मंदिरामागे यादवकालीन नारायणेश्वराचे मंदिर आहे. या मंदिरावरील कोरीव काम, गाभाऱ्याच्या दोन्ही बाजूस असलेले द्वारपाल तसेच मंदिरातील चार शिलालेख पाहण्यासारखे आहेत. हे मंदिर पाहून झाल्यावर आपण गाडीने पुरंदरवर जाणारा घाट रस्ता पकडून काही वेळातच गडाच्या माचीवर प्रवेश करतो. पुरंदर किल्ला हा लष्कराच्या ताब्यात असल्याने माचीवर प्रवेश करण्याआधी एक चौकी लागते. या ठिकाणी ओळखपत्र दाखवल्यावर नंतर आपल्याला गडात प्रवेश मिळतो. माचीवर प्रवेश केल्यानंतर उजव्या हाताला पाण्याचे एक टाकं लागतं. ते पाहून आपण वीर मुरारबाजी प्रभू यांच्या पुतळ्याजवळ येतो. मागे असलेल्या बालेकिल्ल्याच्या पार्श्वभूमीवर दोन्ही हातात तलवार घेऊन शत्रूंवर तुटून पडलेल्या मुरारबाजीचा हा आवेशपूर्ण पुतळा पाहिला की डोळ्यापुढे सगळा इतिहास उभा राहतो.
स्वराज्यासाठी आपला प्राण अर्पण करणाऱ्या या वीराला अभिवादन करून आपण गडफेरी चालू करायची. मुरारबाजीच्या पुतळ्यापासून समोर चालत गेल्यावर आपणास गडाचा पहिला दरवाजा म्हणजेच बिनीचा दरवाजा लागतो. या प्रवेशद्वाराच्या वर जाण्यासाठी दगडी जिना आहे. प्रवेशद्वाराच्या समोरच इंग्रजांनी बांधलेली चर्चची वास्तू आहे. गाडी रस्त्याने पुढे उजव्या हाताला पुरंदेश पुरंदरेश्वराचे मंदिर लागते. या मंदिराच्या बाजूने बालेकिल्ल्यावर जाण्यासाठीची वाट आहे. आपण तिकडे न जाता आधी गाडी रस्त्याने सरळ जायचे. पुढे डाव्या हाताला पाण्याचं एक टाकं लागतं. स्वराज्याचे धाकले धनी शंभूराजांचे जन्मस्थळ हे किल्ले पुरंदर असल्याने माचीवरील एका इमारतीत त्यांचा पुतळा बसवलेला आहे. ती वास्तू पाहून पुढे गेल्यावर आपण किल्ले पुरंदर व वज्रगडमधील खिंडीत येऊन पोचतो. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्धाकृती पुतळा आहे. पुरंदरप्रमाणे शिवाजी महाराज व संभाजी महाराज या दोघांचेही पुतळे क्वचितच कोणत्या गडावर आपणास पाहावयास मिळतात. शिवरायांच्या पुतळ्यापासून बाजूला असणाऱ्या वज्रगडाकडे जाण्याची वाट आहे, पण आता सुरक्षेच्या कारणास्तव वज्रगड पर्यटकांसाठी बंद करण्यात आला आहे. वज्रगडावर दोन खणखणीत दरवाजे, एक चोरदिंडी, रुद्रेश्वर व हनुमानाचे मंदिर, तीन पाण्याची टाकी हे महत्त्वपूर्ण अवशेष आहे. वज्रगडाच्या माथ्यावरून किल्ले पुरंदराचे सुंदर दर्शन होते. आज मितीस मात्र वज्रगडावर जाण्यास सक्त मनाई आहे. त्यामुळे महाराजांच्या पुतळ्यापासून माघारी फिरून आपण पुरंदेश पुरंदरेश्वर मंदिर गाठायचे. यादवांच्या पूर्वकाळातही तो अस्तित्वात असावा. पुढे बहामनी राजवटीच्या ताब्यात हा गड आला. बहामनी काळात सन तेराशे ऐंशीच्या दरम्यान बहामनी सुलतान पहिला महंमद याने पुरंदर किल्ल्याची दुरुस्ती केलती. यावेळी शेंद्र्या बुरुजाचे बांधकाम टिकत नव्हते. ते टिकावे म्हणून या बुरुजाच्या पायथ्याशी एका जोडप्याला जिवंत पुरण्यात आले. यानंतर बुरुजाचे बांधकाम पूर्ण झाले. ते बांधकाम पाहण्यासाठी बहामनी बादशाह बिदरवरून पुरंदरला आला होता. शिवकाळात आदिलशहाच्या वतीने महादजी निळकंठराव हा किल्लेदार होता. त्याच्या मृत्यूनंतर त्याचे दोन पुत्र त्या अधिकारासाठी भांडू लागलेत. पुढे शिवाजी महाराजांनी या प्रकरणात लक्ष घालून तो गड आपल्या ताब्यात घेतला. या चौघांच्या नावे जमिनीचे इनाम करून महाराजांनी त्यांना स्वराज्याच्या सेवेत सामील करून घेतले. शिवाजी महाराजांनी पुरंदर घेतल्याचे कळताच विजापूरच्या आदिलशहाने त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी फतेखानला पाठवले. फतेखान जवळ येताच शिवाजी महाराज पुरंदर किल्ल्यावर आले. पुरंदर बाळाजी हैबतराव मारला गेल्याचे समजल्यावर फतेखानने चिडून पुरंदरवर हल्ला केला. त्याने सैनिक त्याचे सैनिक किल्ल्याच्या डोंगरावर चढू लागताच किल्ल्यातील सैनिकांनी त्याच्यावरती तोफ, बंदुका, तीर, दारूचे बाण आणि मोठमोठे दगड यांचा मारा केला. त्यात फतेखानचे बरेच सैनिक ठार झाले. तरी त्याचे बाकीचे सैनिक डोंगर चढण्याचा प्रयत्न करू लागले. त्याचवेळी कावजीने जोराचा हल्ला करून त्यांना पिटाळून लावले. या हल्ल्यात फतेखानचा सरदार असलेल्या मुसेखानला गोदाजी जगतापांनी ठार मारले. शेवटी पराभूत होऊन फतेखान विजापुरास परत गेला. या पुरंदरच्या लढाईमध्ये शिवाजी महाराजांचा मोठा विजय झाला. मात्र बाजी पासलकरांसारखे वीर सेनापती या युद्धात खर्ची पडले. सन सोळाशे पंचान पंचावन्नमध्ये नेताजी पालकर येथील किल्लेदार होते. याच पुरंदरवर चौदा मे सोळाशे सत्तावन्नमध्ये सईबाई राणीसाहेबांच्या पोटी युवराज संभाजीराजांचा जन्म झाला. जेधे शकावलीत नोंद आहे. हेमलंबी संवत्सरे शके पंधराशे एकोणऐंशी ज्येष्ठ शुद्ध द्वादशी म्हणजेच दिनांक चौदा मे सोळाशे सत्तावन्न राजश्री शिवाजीराजे यांस संभाजीराजे पुत्र झाले. पुरंदरी उपजले. पुढे दिनांक तीन मार्च सोळाशे पासष्ट रोजी मिर्झा राजे जयसिंग दिलेरखानासह पुण्यात दाखल झाले. पुण्याच्या आग्नेयास बारा कोसावरती असलेल्या स्वराज्यातील पु बुलंद अशा पुरंदर किल्ल्याला त्यांनी वेढा घातला. मिर्झा राजे जयसिंग औरंगजेबास लिहिलेल्या पत्रात म्हणतो की किल्ला मजबूत आहे. शिवाजीच्या किल्ल्यांपैकी इतका बळकट असा दुसरा किल्ला नाही. हा पूर्वी निजामशाहीत होता. तो आता शिवाजीच्या ताब्यात आहे. वेढा घालून जाण्या येण्याच्या वाटा बंद केल्याशिवाय किल्ला हाती येणे शक्य नाही. या किल्ल्याने सगळा डोंगरच व्यापलेला आहे. किल्ला मजबूत करण्यात आलेला आहे. शिवाजीचे राजगड आणि इतर किल्ले इथून जवळ आहेत. किल्ल्यावरती त्याने सैन्य सैन्य जमवले आहेत. रुद्रमाळ म्हणजेच वज्रगड हा पुरंदर किल्ल्याचा एक प्रमुख भाग असला तरी पुरंदरपासून वेगळा असा हा एक किल्ला म्हणता येईल. रुद्रमाळचा किल्ला म्हणजे पुरंदरची किल्ली. रुद्रमाळ म्हणजे पुरंदरचा रक्षक किल्ला. हर प्रयत्नाने रुद्रमाळ ताब्यात आणण्यासाठी मी ठरवले. शिवाजीचा मोड करण्यासाठी कामातील आमचे हे प्रथम आणि महत्त्वाचे कार्य होय. वज्र वज्रगडवरून पुरंदरवर सहज तोफेचा भाग मारा होऊ शकतो हे हेरून दिलेर खानाने आपली जास्तीत जास्त ताकद वज्रगड घेण्यासाठी खर्च केली. चौदा एप्रिल सोळाशे पासष्ट रोजी वज्रगड मुघलांच्या ताब्यात आला. वज्रगड घेऊन एक महिना झाला तरी पुरंदर मोगलां मोगला मुघलांना दाद देत नव्हता. शेवटी पाच हजार मुघल सैन्य पुरंदरवर चालून आले. मुरारबाजींच्या नेतृत्वाखाली गडावरील सातशे मराठे मुघल फौजेवर तुटून पडले. पुरंदरच्या माचीवर प्रचंड रणकंदन झाले. सभासद या युद्धाचे वर्णन करताना म्हणतो की मोठे युद्ध झाले.
मावळे लोकांनी व खासा मुरारबाजी यांनी निदान करून भांडण केले. पाचशे पठाण लष्कर ठार झाले. मुरारबाजी प्रभू यांनी ढाल फिरंगी घेऊन दिलेरखानावरी चालून आले. तेव्हा दिलेरखान बोलला जे अरे तू कौल घे, मोठा मर्दाना शिपाई तूच नावाजितो. ऐसे बोलता मुरारबाजी बोलला जे जे तुझा कौल म्हणजे काय? मी शिवाजीराजाचा शिपाई. तुझा कौल घेतो की काय म्हणून नीट खानावरी चालला. खानावर तलवारीचा वार करावा तो खानाने आपले अंगे कमान घेऊन तीर मारून पुरा केला. तो म्हणजेच मुरारबाजी पडले. मग खानाने तोंडात अंघोळी घातली की असा शिपाई खुदाने पैदा केला. ऐसे आश्चर्य केले. मुरारबाजीबरोबर तीनशे माणूस ठार झाले. वरकड चारशे माणूस गडावर गेले. दिलेरखानने शिरची पगडी उतरली आणि गडावर चालून घेतले की गड घेईन तेव्हा पगडी बांधीन. ऐसा नेम करून चालिला तो दरवाजाखाले येऊन ढालेचा कोट करून बसला. किल्ल्याने किल्ल्याचे लोक मुरारबाजी पडला म्हणून गणना न करिता शर्थीने भांडू लागले. एक मुरारबाजी पडला तरी काय झाले, आम्ही तैसेच शूर आहोत, ऐसी हिंमत धरून भांडतो. मुरारबाजी पडले तरी पुरंदरचा ताबा मुघलांना मिळत नव्हता. पुरंदर हा शेवटपर्यंत झुंजतच होता. शेवटी शिवाजी महाराजांना नाई नाईलाजास्तव पुरंदरचा तह करावा लागला. बारा जून सोळाशे पासष्ट रोजी झालेल्या तहानुसार मुघलांना तेवीस किल्ले व त्याखालील चार लाख होणांचा मुलूख द्यावा लागला. पुरंदरच्या तहानंतर मुघलांकडे गेलेला पुरंदर आठ मार्च सोळाशे सत्तरच्या दिवशी निळोपंत मुजुमदारांनी छापा घालून काबीज केला. मात्र या लढाईमध्ये शिवापूरचे केशवनारायण नरेकर मारले गेले. शिवाजी महाराजांनी याच पुरंदर किल्ल्यावर तोफा तयार करण्याचा कारखाना उघडला होता. तोफा ओतण्यासाठी जवळीकर मोऱ्यांची नेमणूक करण्यात आली होती. सोळाशे एकाहत्तर बहात्तरमधील पत्रानुसार पुरंदर किल्ल्याची डागडुजीसाठी महाराजांनी दहा हजार होणांची तरतूद केली होती. पुढे संभाजी महाराजांच्या मृत्यूपर्यंत हा गड मराठ्यांच्या ताब्यात होता. मात्र संभाजी महाराजांच्या हत्येनंतर मुघलांनी पुरंदर किल्ला घेऊन त्याचे नामकरण आझमगड असे केले होते. शंकराजी नारायण सचिव यांनी सन सतरा सात सतराशे चारच्या सुमारास मुघलांकडून पुरंदरगड जिंकून घेतला. छत्रपती शाहूंनी सोळा सतराशे एकतीसमध्ये हा किल्ला पेशव्यांना दिला. पेशवे काळात सिंहगडाप्रमाणेच पुरंदर किल्ल्याला सुद्धा महत्त्व होते. नारायण पेशव्यांच्या खुनानंतर त्यांची गर्भवती पत्नी गंगाबाई बारभाईंच्या विनंतीवरून सती न जाता पुरंदर किल्ल्यावर राहिली. अठरा एप्रिल सतराशे चौऱ्याहत्तर रोजी किल्ले पुरंदरवर तिने सवाई माधवरावांना जन्म दिला होता. पुढे चाळीसाव्या दिवशीच पुरंदर किल्ल्यावर दरबार भरून सवाई माधवरावांना पेशवाईची वस्त्र देण्यात आली. इंग्रजांनी अठराशे अठरामध्ये पुरंदर जिंकून घेतला. इंग्रजांच्या काळात पुरंदर हे एक महत्त्वाचे लष्करी ठाणं होतं. ते आजतागायत आहे. पवाडे गाता थकतील शब्द शाहिरांचे, एवढा तोलामोलाचा इतिहास पुरंदरला लाभलेला आहे. पुरंदरची यात्रा करायची ती याच तेजोमय इतिहासाच्या स्मरणासाठी.